ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकरांच्या राजीनाम्यासाठी पुण्यातील महिला कार्यकर्त्यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकरांच्या राजीनाम्यासाठी पुण्यातील महिला कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवले.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना महिला आयोगाच्या अध्यक्ष रूपाली चाकणकर यांना पदावरून हटवा अशी मागणी करत आंदोलन केलं. या महिलांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित रूपाली चाकणकर यांच्या महिला आयोग अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
खरंच आपला राजीनामा द्यावा, कारण पुढे जे काही बळी जाणार आहेत त्या वाचवण्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
महिला आयोग हे पोस्ट कॉन्स्टिट्युशनल आहे. इथे नियमाची चौकट असते.
महिलांवर जर अत्याचार होत असेल, अन्याय होत असेल आणि तरी देखील महिला आयोग अन्याय करत असेल, त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल आणि जाब विचारल्यावर धमकी दिली जात असेल, तर त्या महिला आयोगाच्या अध्यक्षांचा उपयोगच नाही. त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा.